महाराष्ट्रात पुढच्या काही महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. महाराष्ट्रात महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात प्रमुख लढत असणार आहे. महाराष्ट्रातील प्रमुख राजकीय पक्ष या दोन आघाड्यांमध्ये आहेत. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महायुतीमध्ये, तर काँग्रेस, उद्धव ठाकरे गट आणि शरद पवार गट महाविकास आघाडीमध्ये आहेत. महाराष्ट्रात नवनिर्माण सेना स्वतंत्र आहे, ते कुठल्याही आघाडीत नाहीत. महाराष्ट्रात मागच्या 3-3.5 वर्षांपासून महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडल्या होत्या. पण आता सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा मार्ग मोकळा झालाय. यात महायुती आणि महाविकास आघाडीमधील पक्ष एकत्रपणे लढणार की स्वतंत्रपणे ते अजून स्पष्ट नाही. उद्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकत्र लढण्याचा निर्णय झालाच तर स्थानिक पातळीवर मनोमिलनासाठी महायुतीच्या बड्या नेत्यांना विशेष प्रयत्न करावे लागतील. NANDURBAR जिल्हा याचं एक उदाहरण आहे. इथे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होण्याआधीच भाजप आणि शिवसेना आमदारांमधील बेबनाव समोर आलाय. डॉक्टर विजयकुमार गावित हे NANDURBAR मधील वजनदार नेते आहेत. सध्या ते भाजपमध्ये आहेत. डॉक्टर विजयकुमार गावित यांनी राज्य सरकारमध्ये मंत्रिपदही भूषवले. माजी मंत्री तथा डॉक्टर विजयकुमार गावित यांनी पुन्हा शिंदे गटाच्या आमदारांवर निशाणा साधलाय. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत माझे फक्त दोनच टार्गेट आहेत. एक आमदार Chandrakant Raghuwanshi तर दुसरा आमदार Aamshya Padvi. डॉक्टर गावित यांच्या विधानामुळे भाजप आणि शिंदे गटाचा वाद विकोपाला पोहोचलाय. शिंदे गटाच्या आमदारांची मस्ती जिरवायची आहे, असं डॉक्टर विजयकुमार गावित म्हणाले.
जास्ती मस्ती केला टेके आपण या मस्ती जिरवूल आहे मना कोण.
Aamshya Padvi यांच्याकडे 12 बंगले आहेत, तर त्यांच्या पत्नीकडे 4 बंगले आणि तरी देखील पंतप्रधान घरकुल योजनेचा लाभ घेत आहेत. आमदार Aamshya Padvi यांनी बायको आणि मुलाच्या नावावर शबरी आणि पंतप्रधान घरकुल योजनेचा लाभ घेतला आहे, असा गंभीर आरोप आमदार गावित यांनी केलाय. दरम्यान तुम्हाला या प्रकरणावर नेमकं काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा.